जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. तमाम मराठा हिंदू बहुजन कुणबी बांधवांना, बांधवांनो, मी Dinkar Garud the Eagle's Eye या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्यासमोर आलो आहे मराठ्यांच्या, तमाम मराठ्यांच्या आनंदामध्ये भर घालण्यासाठी, तमाम मराठ्यांचा जो विजय झालेला आहे या विजयामध्ये आनंदाची भर टाकण्यासाठी. मी विजय याच्यासाठी म्हणतो कारण मराठा कुणबी ओबीसी आरक्षणाचा महाविजय आणखी बाकी आहे. ज्यावेळेस हा तमाम मराठा सरसकट कुणबी आरक्षणाच्या माध्यमातून ओबीसी मध्ये समाविष्ट होईल तो मराठ्यांचा महादिग्विजय असेल आणि या महादिग्विजयाचं परमोच्च शिखर याच मनोजदादा जरांगे पाटील यांच्याच नेतृत्वात मराठा सर करणार आहे. मग आता आपल्याला मिळालं काय, तर हैदराबादचं गॅजेट लागू करण्याचे सरकारनं दिलेलं आश्वासन नव्हे, अंमलबजावणी चालू पण झालेली आहे आणि काही गोष्टी ज्या आपण केलेल्या मागण्या पण मान्य झालेल्या आहेत, सहा मागण्या मान्य झालेल्या आहेत आणि मग सगळे सोयऱ्याचा आदेश एक महिन्याने लागू होणार आहे. सगळ्या अनेक पॉझिटिव्ह बाजू आहेत, सकारात्मक बाजू आहेत आणि कोटी कोटीनं मनोजदादा जरांगे पाटील यांच्या हाकेला, अर्थ हाकेला तमाम कोटी कोटी मराठ्यांना प्रचंड संख्येनं साथ दिली. मुंबईच्या दिशेनं ही घोंगावत, हे मराठ्यांचा झंझावात, मराठ्यांचा आज्ञामोह झेपावलं आणि मुंबई कधी नव्हे ते ट्रॅफिक जाम करून टाकली चाळीस ते पन्नास वर्षाच्या इतिहासामध्ये. उद्देश हा मराठ्यांना आरक्षण मिळवणे हा होता आणि त्या दृष्टिकोनातून मराठ्यांचा हा एक प्रकारचा विजय. मग ऐन महालक्ष्म्यांच्या सणामध्ये बांधवांनो, मराठ्यांच्या कुणब्यांच्या या मराठा कुणबी हिंदू बहुजनांच्या घरामध्ये एक प्रकारची लक्ष्मी आली आरक्षणाच्या रूपामध्ये. मग काय म्हणून आपण आनंद नाही साजरा करायचा? आपण नक्कीच आनंद साजरा केलाय, करणार आहेत. थोड्याफार प्रमाणामध्ये दिवाळी साजरी झाली आहे, ही फटाक्यांची आतिषबाजी तर झालेलीच आहे, होत राहील, परंतु महादिग्विजय, महादिवाळी मराठ्यांच्या आरक्षणाची तेव्हाच होईल ज्या वेळेला तमाम मराठे हा सरसकट कुणबी आरक्षणामध्ये जातील आणि त्यावेळेस तमाम मराठ्यांना कुणबी आरक्षणाचं नेतृत्व करण्यासाठी हेच आपले मनोजदादा जरांगे पाटील आपल्यासोबत राहणार आहेत. बांधवांनो, याच्यासाठी व्हिडिओ बनवतोय कारण या मराठ्यांच्या आनंदामध्ये आनंदावर इर्जण टाकण्याचं काम काही तथाकथित मराठ्यातील विचारवंत करत आहेत. माझं एक म्हणणं आहे की तथाकथित मराठा विचारवंत, त्याच्यामध्ये विनोद पाटील असतील, त्याच्यामध्ये बी जी कोळसे पाटील असतील आणि बरेच जण आपल्यामधलेच काही प्रस्थापित जे या निर्णयावर टीका करत आहेत. पाटील म्हणतात तसं ज्यांना कोणाला मानपानाची अपेक्षा होती, काही मराठा समन्वयक होते ज्यांनी काही स्वार्थ साध्याचे ज्यांचे डावपेच होते, या अनेकांना किंवा विनोद पाटील सारखे असतील, त्याच्यामध्ये असे काही मराठा विचारवंत, या सर्वांना पाटलांनी आझाद मैदानावर आव्हान केलं होतं आपल्या सूचना देण्यासाठी, परंतु यांना समाज हितापुढं तिथं यावंसं वाटलं नाही. तमाम लोक तिथं आले, अनेक लोक आले, मराठे तर आलेच आले, परंतु अनेक अठरा पगड जातीतील लोक आले, अनेक चळवळीतील लोक आले, आनंदराज आंबेडकर असतील, बामसेफचे लोक असतील, सगळ्यांनी साथ दिली. अठरा पगड जातीतील धनगर बांधव आले, अनेक लोक आले आणि साथ दिली. मग आपले तथाकथित मराठा विचारवंत घरात एसी मध्ये बसून सल्ले देत होते आणि आता देत आहेत की या या जी आर मुळे काही फायदा होणार नाही वगैरे वगैरे असा काही. परंतु बांधवांनो लक्षात घ्या की अनेक चॅनल्स, अनेक जे काही सकारात्मक बाबी या गोष्टीतून आपल्याला कळालेल्या आहेत. कारण की अनेक मुरब्बी अभ्यासक त्या जरांगे पाटीलच्या सांगण्यानुसार स्टेजवर होते. जवळपास दीडशे अभ्यासक होते, पन्नास वकिलांची टीम तिथे उपस्थित होती. बऱ्याच जणांनी जी आर वाचलेला आहे आणि पाटील म्हणतात तसं सत्तर वर्षात न होणारी हा जी आर काढलेला आहे बांधवांनो. आणि एकदाच सगळं घशात घालण्याचं कसं, पाटलांचं खूप सुंदर वाक्य जरांगे पाटलांचं, शिवाजी महाराजांनी साडेतीनशे किल्ले एकदाच मिळवले का? नाही. तह करत करत, स्टेप बाय स्टेप, सिंहावलोकन करत करत थांबायचं, पुन्हा झटायचं, या दृष्टिकोनातून बरोबर आपल्याला फायदा झालेला आहे. आणि बांधवांनो लक्षात घ्या की तुम्हाला आम्हाला मिळालेलं हे आरक्षण हे तमाम मराठा जे अठरा पगड जातीतील बांधवांनी पण आपलं स्वागत केलेलं आहे. आपल्यामधील तथाकथित जे काही विचारवंत हे विरोध का करतायत, कारण आपल्याला यश मिळालं हे विरोधकांची जे काही प्रतिक्रिया आहे त्याच्यावरून सिद्ध. हाकेंची प्रतिक्रिया बघा, छगन भुजबळांची प्रक्रिया बघा, त्यांचे तथाकथित हुशार असलेले ॲडव्होकेट ससाने यांची प्रतिक्रिया बघा, आणि यांच्यावरून आपल्याला सिद्ध होतं की मराठ्यांना खूप काही मिळालेलं आहे बांधवांनो. म्हणून तमाम मराठ्यांनी आपला आपला आनंदोत्सव आपण साजरा करायला पाहिजे आणि महाआनंदोत्सव आणि महादिग्विजय महादिवाळी मराठे नक्कीच एक दिवस करणारच आहेत. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.